तुळजापूर विधानसभामधनं विजय म्हणजे प्रामाणिक कामाची पावती. महायुतीच्या पाठबळावर जिल्ह्याचा कायापालट करण्यासाठी कटिबद्ध. Dharashiv जिल्ह्याचा सर्वांगीण विकास हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवत काम करत असलेल्या प्रामाणिक कामाला मतदार बंधू भगिनींनी मोठं समर्थन दिलं. पुढील काळात महायुती सरकारच्या माध्यमातून मतदारसंघाचा आणि जिल्ह्याचा कायापालट करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. अनेक महत्त्वपूर्ण प्रकल्प पुढे न्यायचे आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी मोठं पाठबळ दिलं.
आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी जे आहे पुन्हा दणदणीत या ठिकाणी विजय जे आहे प्राप्त केले. आपल्यासोबत सुनील मालक चव्हाण आहेत. दादा, काय सांगाल या विजयाबद्दल?
त्या विजयाबद्दल जनतेचे फार मोठे आभारी आहे. जनतेनं फार मोठा कौल राणादादाला दिलेला आहे आणि माझ्यावर आणि राणादावर विश्वास ठेवून जनतेनं कौल दिलेला आहे.
एकंदरीत असतील राणा दादा यांच्या कडे समर्थक म्हणून ओळखलं जाणार. दादा, कशा पद्धतीने उत्सव होता?
यावेळेस तुम्ही स्वतः महिलांची रॅली कशी होती तुम्हाला माहिती आहे दादांची गाडीगाड्यावर. त्यावेळेसच विजयी महिलांनी दादांना आशीर्वाद बहिणीच्या रूपाने दिला होता आणि शहरातून साडेतीन हजार मताची लीड दादांना मिळाले. ह्याचाच अर्थ आहे की सगळ्या बहिणींनी दादांना मनातून मतदान करून आशीर्वाद दिलेला आहे.
MAHARASHTRA ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मतदारसंघामध्ये आमदार राणा जगजितसिंग पाटील पुन्हा या ठिकाणी दणदणीत विजय प्राप्त केलेत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने विजय प्राप्त केलात आपण? विजयाचे शिल्पकार कोण आहेत?
खरं तर महायुतीने केलेलं जे प्रचंड काम आहे यामुळेच हे यश मिळालेलं आहे. वैयक्तिक लाभाच्या एकदम नवनवीन योजना ज्याचा प्रचंड फायदा खास करून माता भगिनींना झाला, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आणि त्याचबरोबरीने आपलं सरकार महायुती सरकार आल्यापासून Dharashiv जिल्ह्यातले जे महत्त्वाचे प्रकल्प आहेत जे रेंगाळत पडले होते, मागे पडले होते, प्रत्येक प्रकल्पाला महायुती सरकारने न्याय दिला. त्यामुळे शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा तिघांनी सहकार्य केल्यामुळे हे कामं एक तर मंजूर झाले, निधी मिळाला आणि आता जलद गतीने सर्व कामं चालू आहेत. आमची खरं तर भावना ही होती की ही निवडणूक ही विकास कामांवरती व्हावी, विकासावर बोलू अशी आम्ही सुरुवात केली होती आणि त्या अनुषंगाने जनतेपर्यंत आम्ही पोहोचू शकलो, त्याबद्दल मनापासून समाधान आहे. आणि मतदार सन्माननीय मतदार भगिनी बंधूंचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. महायुतीचे सर्व नेतेमंड नेते मंड नेते मंडळी आणि सर्व कार्यकर्ते यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो.
एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये अनेक पॅटर्न चालले जातात. तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार राणा पाटील पॅटर्न चाललं, कसं बघताय याकडे?
मी सांगितल्याप्रमाणे प्रामाणिकपणे गेले पाच वर्ष आपण जे काम केलंय, अडीच वर्ष विरोधी पक्षातला आमदार म्हणून आणि अडीच वर्ष महायुती सरकारच्या माध्यमातून जी कामं झाली ती जनतेच्या पर्यंत आम्ही योग्य पद्धतीने पोचवू शकलो आणि जनतेने त्या कामांच्या बाबतीमध्ये योग्य विचार करून आम्हाला न्याय दिला असं म्हणावं लागेल.
एकंदरीत आपण प्रचारादरम्यान सांगत होतो की ये तो टेलर है, अभी पिक्चर बाकी. आता आपण विजय प्राप्त केलात, कशा पद्धतीने पिक्चर दाखवणार तालुक्याला?
आपल्याला तालुका असा विषय नाही, जिल्हा आहे. आपल्याला कृष्णा खोऱ्याचं पाणी आठही तालुक्यामध्ये लवकरात लवकर आणायचं आहे. म्हणजे दुर्दैवाने जर दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली तर पिण्याच्या पाण्याची सोय आठही तालुक्यात व्हावी आणि दुष्काळी परिस्थितीत देखील शेतीला पाणी काही प्रमाणात तरी उपलब्ध व्हावं. म्हणजे मी आपल्या तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सीच्या प्रकल्पाचं बोलतोय, त्यातला सात टी एम सीचा प्रकल्प हा जलद गतीने करण्याचा आमचा निर्धार आहे, त्यावरती फोकस राहील. दोन जे आपले एम I D C आहेत, कौडगावचं टेक्निकल टेक्स्टाईल पार्क आणि तामळवाडीची, ह्या दोन्हीवरती देखील आम्ही जास्त भर देणार आहोत. लवकरात लवकर उद्योग यावे, रोजगार निर्मिती व्हावी यासाठी. आणि त्याचबरोबरीने आई तुळजाभवानीचं मंदिर आणि तुळजापूरचा जो कायापालट करायचा आहे आणि त्याबरोबरीने अर्थकारणाला जी चालना द्यायची आहे, जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न जे आहे ते आपल्याला वाढवायचं आहे. आणि दर
एकंदरीत पाहायला गेलं तर विरोधक जे आहे सातत्यानं आपल्यावरती आरोप केले जातात. आज आपण विजय प्राप्त केलात बहुमताने, कसा बघताय इकडे?
विरोधकांच्या आरोपाकडे मी जास्त लक्ष दिलं नाही, कारण त्याच्यात वास्तव नव्हतं आणि जनतेला लक्षात आलं की आरोप करणारे जे विरोधक आहेत ते नावासाठी आरोप करतायत. प्रत्यक्ष मी जेव्हा म्हटलं की विकासावरती आपण बोलू तेव्हा मात्र कोणीच तयार झालं नाही आणि त्यातनंच मला वाटतं जनतेने सगळं समजून घेतलं.
एकंदरीत जिल्ह्याच्या विकासासाठी जर करायचं असेल, आपण नेहमी प्रयत्न करता, शेतकरी असेल, सर्वसामान्य असेल, यांच्यासाठी विरोधका म्हणून काय आव्हान करणार आहात?
कारण प्रश्नच कारण
जिल्ह्याच्या विकासासाठी आपण नेहमी प्रयत्न करतात, विरोधक विरोधक वाले देखील म्हणतात की विकास करायचा जिल्ह्यात, आपण प्राप्त विजय प्राप्त केलात, तुमच्या माध्यमातून त्यांना काय आव्हान आहे?
नाही नाही कोणीही सकारात्मक वास्तववादी काही मांडणार असेल तर निश्चितपणे त्याचा विचारच नाही तर त्याच्यावरती अंमल पण करू आपण. परंतु प्रामाणिकतेने आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या अनुषंगाने जर कोणी पुढे येत असेल तर ते वेलकमच आहे बिलकुल.
एकंदरीत जिल्ह्याच्या विकासासाठी जर विरोधक एकत्र येत असतील तर नक्कीच या ठिकाणी आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी जिल्ह्याचा कायापालट करण्याचा संकल्प त्यांचा जे प्रयत्न केले जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित चव्हाणसह आयुष शेख, NTV NEWS Marathi, Tuljapur, Dharashiv.